आजच्या एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन दोन cake design शिकायला मिळणार आहेत. खूप सुंदर आहेत, कारण की या मुलींसाठी cake design आहेत. पिंक कलरनी आपण डिझाईन काढलेले आहेत. दोन्ही cake खूप सुंदर आहेत आणि दोन्ही cake आपण एकाच नोझलपासून तयार केलेले आहेत. तुम्हाला सुद्धा झटपट जर डिझाईन काढायचे असेल तर ह्या सुंदर डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि खास करून मुलींना पिंक कलर आवडतो, त्यामुळे ह्या कलरचा वापर करून तुम्ही डिझाईन काढू शकता. त्यानंतर आपण नावसुद्धा टाकलेलं आहे आणि हे चॉकलेट मोल्डमध्ये मी नाव तयार कर केलेलं होतं, त्यामुळे अगदी छान दिसतं. त्यानंतर छोटासा टॅग लावायचा आहे हॅपी बर्थडेचा. त्यानंतर थोडेसे साईडला शुगर बॉलसुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि आपला cake सुंदर तयार आहे, तुम्ही पाहू शकता. दुसरासुद्धा अगदी cake सुंदरच आहे, छानच आहे. आणि दुसरा cake आहे एका थोड्याशा मोठ्या मुलीसाठी आणि तोही पिंक कलरनीच बनवायचा होता, त्यामुळे तेच नोझल घेतलेलं आहे मी, नूरियन वन हे, आणि त्याच नोझलनी फक्त प्रेस केलेला आहे, त्यामुळे अशा पद्धतीची डिझाईन तयार झालेली आहे. आणि त्यानंतर शुगर बॉल थोडेसे टाकलेले आहेत आणि अशा पद्धतीने फॉन्डंटवरती नाव लिहून ठेव टाकलेलं आहे मी. आणि पूर्ण हे स्टारसुद्धा मी cake ला लावलेले आहेत आणि हा सुद्धा cake खूप सुंदर तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आजचे दोन्ही cake तुम्हाला एका मिनिटात तयार केलेले जर आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.